नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती कोल्हापूर आवक बावीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक सत्तावीसशे तेरा क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. चंद्रपूर गजंगवड आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अठराशे सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती सातारा आवक सतरा क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. त्यानंतर कराड आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक बाराशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी पंधराशे सरसंद्र सतराशे पंचवीस, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. सांगली आवक आठशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील येवला अंदरसूल जात आहे उन्हाळी आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर पंधराशे बावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर लासलगाव विंचूर आवक पस्तीसशे क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र पंधराशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सतराशे बावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर मालेगाव मुंगसे आवक तेरा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र चौदाशे वीस, जास्तीत जास्त दर सतराशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर सिन्नरमधील नायगाव आवक आठशे अकरा क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे तीस रुपये क्विंटल. कळवण आवक एकवीस हजार चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर मनमाड जाते उन्हाळी आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त दर पंधराशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव बसवंत आवक तेवीस हजार चारशे क्विंटलची कमीत कमी पाचशे सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पंधरा रुपये क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव बस सायखेडा आवक पाच हजार आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे सतरा रुपये क्विंटल. भुसावळ आवक अकरा क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. देवळा आवक दहा हजार चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र चौदाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघ.